हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भाव बहिणींनो. चला चहा प्यायला. चहाचा टाइम चाललाय माझा. चहा पिऊन झंपर शिवायच्यात मला, जेवण करायचंय. तर आता हो काही मटकी भिजाय घातली होती. कस काय कोंब आल्या दाखवती मटकीला. हे नादखोळा कस काय आल्यात. हे काय गावरान मटकी आहे भावा बहिणीनं, गावरान. हो का? रात्रीची भिजाय घातली होती आणि भिजाय घालून ह्याच्यात आपली काय म्हणतात ही चाळण नाही का ह्याची, पुरणाची चाळण, त्या पुरणाच्या चाळणीत ठेवलं होतं. उसळ एकच नंबर कोंबाच्या मटकीची लागते खायला. बऱ्याच दिवस झालं मटकीची उसळच खाल्ली नव्हती. बघा तुम्हाला दाखवते कस काय येतं कोंब. हा, मटकीचं कोंब कस काय आल्यात. एक नंबर उसळ, गावरान मटकी. हा, चोळून नाही, थोडं थोडं मीठ भरायचं. हे का कसं आल्यात कोंब. असं कोंब मटकीला यायला लागतात. एक नंबर उसळ मटकीची लागल खायला आता कोंबाची. हे का काय काय गुंतून बसल्यात. सोपा उपाय आहे भावा बहिणींनो. संध्याकाळची मटकी आणायची वाळली, भिजाय घालायची. अशी जर आपण आणाय गेलो का नाही तर पावशेर कशी आहे, 25 का 30 रुपये पावशेर आहे मटकी. अशी आणाय गेलो तर.
तर आणली, घरी आणली का नाही वाळली मटकी, संध्याकाळची भिजाय घालायची आणि सकाळच्या धुवून धावून द्यायची कोंबाला ठेवून. म्हणाल असलं कोंब येते तर म्हणाल असली भाजी का मटकीची. हिरव्या मिरचीची नादच खुळा लागते बघा. तर कसं आहे तर कोंब. आहे का नाही फ्रेश मटकी? कितीतरी खाऊ वाटल कोंबाची मटकी. आता आम्ही उसळ करणार आहे त्याची, मस्त उसळ करून खाणार भावा बहिणीनो मटकीची. तर आता पिती चहा, चहा प्यायला या सगळ्यांनी. मस्त मस्त चहा. जम्पर शिवायच्यात मला, उद्याच्या द्यायच्यात. काल विषय असा झाला की काल जी लाईट गेली, लाईट गेली काय ग परत? ती कुत्र्याची गँग हान. तर भाऊ बहिणीनो, आपलं 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यात, आपली युट्यूब फॅमिली 2 लाख. तर काल बऱ्याच बहिणींनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. चहा पिती.
हा, पिले आता चहा. आता काय लवकर भूक लागणार नाही. आता जम्पर शिवणार आहे उद्याच्याला, अर्जंटमध्ये द्यायच्यात आहे. आता पुरी आज आहे त्या घरी, आज मस्तपैकी पुरी बेत बनवणार आहे त्या. पिऊ, हिरव्या मिरचीची मटकी, हिरव्या मिरचीची मटकीची उसळ. हा, आणि निमी मटकी आहे ना, उद्या पप्पाला डब्याला द्यायला राहून द्या, तुम्हाला बी डब्याला होईल उद्याच्याला. उद्या निमी मटकी करायची. तर कशी काय भावा बहिणीनं हो का, अर्धा किलो मी घातली होती भिजायला, लय भारी झाली आता मटकी. नेहमी देते फ्रीज मध्ये ठेवून. ती रोज वांगीन बटाटी वांगीन बटाटी भाजीपाला आणला का नाही की कडधान्यावर कुणी लक्ष देत नाही. मग काय असा वला भाजीपाला घ्यायचा आणि त्याचंच कालवण करायचं. मग ही ह्याचं ध्यानच राहत नाही ना भाजी कालवणाला असल्यावर. कालवणाला नसल्यावर मग ह्याचं ध्यान होतं. पण मी काल आहे ना सगळा भाजीपाला होता तरी पण ही भिजाय टाकलं होतं. काढावं लागते ह्याच. कोंब हे गुंतून बसलंय ना. तर चला भावा बहिणीनो, आज भरपूर काम आहे तुमच्या पूनमताईला पण. अजून काय दसऱ्याचा पसारा काय काढलेला नाही. आज दळणं करायला दोन दोन म्हणजे 40 किलो दळणच करावं लागलं आहे, 30-40 किलो गव्हाचं आणि बाजरीचा. त्या दिवशी बाजरी आणायला लावली होती तुमच्या दाजीला, मग दाजी आल्यात बाजरी घेऊन. आता बाजरीची भाकर खायला भेटल. बऱ्याच दिवस झालं बाजरीची भाकर नव्हती. तर बाजरीची भाकर असल्यावर चुरून मुरून खायला जरा बरं वाटतं. आता तुम्हाला सांगती, गहू आणि बाजरी दोन्ही हे करावं लागल. मस्तपैकी बाजरी आणायला लावली होती दाजीला. तर आता बाजरीचं बी दळण आणि गव्हाचं बी दळण.
30 किलो दळण नीट करावं लागणार आहे. तर मान पाठ एक होणार आहे, मान आणि पाठ एक होणार आहे. आधीच मानचा आणि पाटाचा लय जीवाला त्रास आहे बघा, काय सांगायचंय. वाकून काम करायचं म्हणलं तर नकोच वाटतोय. त्या जंपर द्यायच्यात उद्याच्याला. तर आता काय करती, लाईटीचा काय भरोसा नाही. रात्री रातभर लाईट गेली होती, आज बी झटकं मारती. तर त्या लाईटीमुळं मिशनीव तर शिलाई मशीनवर तर बसावंच लागणार आहे. पाणी कोणी सोडलं आंघोळीला? परत लावा पाणी. काय होतंय? थांबा थांबा, तिथं आली मी. पुरी जरा जशा भावा बहिणीनं एवढ्या ह्याच्यात रगीलच झाल्या आणि झाल्या ते का म्हण काय ना बाया. माझा दाब कमी पडायला लागलाय काय? मांजर झालं रोडन उंदराचा सुळसुळाट. बहिणी बहिणी भांडणं करते ते या. तेव्हा का हाय का, हिनी ती नाही काम केलं आणि हिनी ही नाही काम केलं आणि हिनी असंच केलं आणि तिने तसंच केलं. शिवन्या हाय का, त्या शिवन्याला एक मारते ते या दोघी जणी. शिवनो, शिवन्या इकडे इकडे, तुला काम देते मी, इकडे. तिला आहे ना हे काढायला लावते आता ह्यातलं. ए शिवन्या, अगं तुला इकडच ये म्हणलंय मी. कमी येऊ तिकडं. आली
काय?
इथे. ही सगळं एक ना एक असं काढ, असं नीट हळूहळू काढ. त्याच्यावर राहून दे, त्याच्यावर ठेव आणि उपसून काढते.
डायरेक्ट निघत या.
तुला आवडते ना मटकी?
हा.
कोंबाची?
हा.
उसळ आवडते, कालवण आवडते?
उसळ.
बघितलं का, ऐकलं का, काय आवडतं?
उसळ.
नाक दुखतं का आता? बरं झालं ना? हा.
आता थोडं थोडं दुखतं.
बघू. आता बरं झालंय नाक टोचवलं होतं. आता त्या मोठ्या पुरीचं आहे ना, 10वीला गेली, दोनदा नाक टोचावलं होतं, दोनदा बुजावलंय पुरीने, आता तिसऱ्यांदा टोचावं लागणार आहे भावा बहिणींना.
मम्मी, मला ती काय म्हणतात ती ही तुझ्यावानी कसं घालायचं, कवा घालायचं?
घालू की.
कवा?
कवा तरी घालू. माझ्यावानी चमकी होय.
हा.
पण ती ही बरं आहे, ती आहे ना गुदू गुदू करत नाकात आतून.
मला ह्याने असं खाजवताच येत नाही.
मग त्याने तरी कुठं खाजवता येतं तेव्हा?
हे असं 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 होतं की हे असं करते ना मी, हे असं, ए मम्मी, हे असं करते ना मग दुखतं माझं.
आज रातीला पाऊस आला, आता उघडलंय भावा बहिणीनं, चांगलं हो का, फटाकल्यावर झालंय, ऊन ही पडलंय हाय का. लय पाऊस म्हणजे लय नाही यंदा जरा कसं आहे, गणपती बाप्पा बसल्यावर जरा कमी रेंज मध्येच पाऊस झाला इकडं गावाकडं बरं का. जिकडं नको तिकडं भरपूर चाललाय, जिकडं पाहिजे तिकडं काय नाही.
मम्मी, तू नको काढू, मी काढते.
इथं येतोय पण आम्हाला म्हणजे एवढा जी मोठं मोठं पाऊस पाहिजे ना, म्हणजे उन्हाळ्यात पाण्याची ह्याची कमतरता होत नाही, असं पाऊस जरा नाही तर मोठं मोठं पाहिजे तर धप्पा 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 तरी झालाय त्यातली त्यात रात्री चांगला झाला म्हणायचं. तर चला भावा बहिणीनं, आवारती मी पण आता भेटूच पुढच्या VideoGuru मध्ये. आज आहे त्या मित्रिणी मला, आहे का मित्रिणी? शनिवार रविवार असते 2 दिवस मित्रिणी.
कोण?
शिवन्या मित्रीन, पिया मित्रीन, अपूर्वा मित्रीन.
माझ्या बाई.
हा,
<laughs>
2-3 दिवस असते ते मित्रिणी मला, 2 दिवस सुट्टी असल्यावर परत त्यांना असतात मित्रिणी, नाही तर मग मी एकटीच असते, एकटा जीवन सदाशिव.